बकरी ईद, ज्याला ईद उल अधा देखील म्हणतात, हा मुस्लिम समुदायाचा एक महत्त्वाचा सण आहे, जो प्रेषित इब्राहिम यांनी अल्लाहच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी आपल्या मुलाला बलिदान देण्याच्या तयारीचे स्मरण करतो. या दिवशी मुस्लिम बांधव अल्लाहच्या इच्छेचे पालन करण्यासाठी आणि एकतेचे प्रतीक म्हणून प्राण्यांची कुर्बानी देतात. तर मनोर मस्तान नाका टाकवाड येथे कुर्बानीसाठी बकरे आणण्यात आले आहेत. तर उद्या 7 जून रोजी हा सण मुस्लिम बांधवांकडून साजरा करण्यात येणार आहे. पैगंबर इब्राहिम यांनी आपला मुलगा इस्माईल यांना अल्लाहसाठी बलिदान देण्याची तयारी दर्शविली होती आणि त्यानुसार बकरी ईदेच्या कुर्बानीने त्याचे स्मरण केले जाते, त्याची आठवण केली जाते. कुर्बानी देऊन मुस्लिम बांधव अल्लाहच्या प्रार्थनेसाठी आपला त्याग दर्शवतात आणि त्यांच्याबद्दलची भक्ती, श्रद्धा व्यक्त करतात. तर शनिवारी 7 जून रोजी मुस्लिम बांधवांचा बकरी ईद हा पवित्र सण सर्वत्र साजरा होणार आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्था राखून, भाईचारा व सलोख्याच्या वातावरणात शांतता राखून बकरी ईद आनंदात साजरी करावी, असे आवाहन पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी गुरुवार दिनांक 5 जून रोजी बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता समितीच्या बैठकीत बोलताना केलं आहे. बोईसरच्या टीमा हॉलमध्ये या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पालघर पोलीस अधीक्षकांनी बकरी ईदचा सण शांततेत आणि सलोख्याच्या वातावरणात साजरा करण्याचे आवाहन केलं आहे. त्यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था पाळण्याची आणि कोणताही अनुचित प्रकार घडून आणू नये असे सांगितलं आहे. बकरी ईदच्या अनुषंगाने सर्वत्र कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने जारी केलेल्या सूचनांचे पालन सर्वांनी करत बकरी ईद शांततेत व आनंदात साजरी करावी. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर कोणीही गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे वाहतूक अथवा कुर्बानी देऊ नये. गोवंशीय प्राण्यांची अवैधपणे वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आल्यास आपण कायदा हातात न घेता याची माहिती स्थानिक पोलिसांना द्यावी, असे देखील आवाहन त्यांनी केलं आहे. तसेच समाजात तेढ निर्माण होईल अशी पोस्ट कोणीही सोशल मीडियावर पाठवू नये, असे करणाऱ्या विरुद्ध तात्काळ कार्यवाही केली जाईल, असे आवाहन यावेळी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी केलं आहे.
सण साजरा करणाऱ्या बांधवांकडून, बाकी सर्व इतर घटकांकडून आणि आपल्याला पोलिसांकडून काय किंवा प्रशासनाकडून काय सहकार्य अपेक्षित आहे, ह्या सर्व कम्युनिकेशनसाठी आपण ही आज बैठक आयोजित केलेली आहे. तर थोडक्यात एक दोन मी 5 मिनिटं मार्गदर्शन करेल आपल्याला. त्यानंतर आपले काही मुद्दे असतील किंवा आपल्यापैकी कोणाला काही मांडायचे असेल तर आपण जरूर मांडावे. सर्वप्रथम पोलीस म्हणून माझी सर्वांना अशी विनंती राहील की पहिला मुद्दा येतो कायदा काय. या सणाच्या अनुषंगाने कायदा जे आहेत, गोवंश बंदी आहे आपल्याकडे पूर्णपणे. गोवंश तस्करी, वाहतूक करणे किंवा त्याला कुठल्याही प्रकारे गोवंश हत्या ही पूर्णपणे बेकायदेशीर असल्यामुळे ती आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये खपवून घेणार नाही, पहिली गोष्ट. पण त्याच्या एक दुसरा अँगल असा आहे की त्याची जर कुणाला काही माहिती मिळाली किंवा काही तसा संशय जरी वाटला तर तुम्ही वैयक्तिकरित्या कुठल्याही पद्धतीने कोणी स्वतः कायदा हातात न घेता जे काही जवळचं पोलीस स्टेशन, जवळची चौकी किंवा जवळचे कोणी पोलीस कर्मचारी असेल त्यांना तुम्ही, अधिकारी स्पेसिफिकली असेल त्यांना तुम्ही लवकरात लवकर ही माहिती द्यावी अशी माझी विनंती. कोणी वैयक्तिकरित्या कायदा हातात घेऊ नये हेही मी तितक्याच कळकळीने सांगेन सर्वांना. तर पहिला मुद्दा झाला कायदा. दुसरी गोष्ट, तुमच्याकडून काय अपेक्षित आहे कायदा पालनामध्ये. तिसरी गोष्ट, सोशल मीडिया किंवा इतर अफवा. सोशल मीडिया जे आपण आजकाल वापरतोय त्याच्यामध्ये कोणीतरी काहीतरी एखाद्या दुष्ट वृत्तीचे किंवा समाजकंटक दोन समाजांमध्ये तेढ निर्माण करून काहीतरी आनंद घेण्याच्या वृत्तीचे लोक असतील तर त्यांच्यापासून थोडंसं आपण थोडं काळजीपूर्वक राहायचं की एकतर काही लोक सोशल मीडियावर विनाकारण काही गोष्टी व्हायरल करणार, जाणीवपूर्वक दोन गटांमध्ये भांडणं, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणार. तर तशा एकतर पोस्ट कोणी स्वतः तयार करू नये, केल्या असेल, काही मेसेज असेल, इमेज असेल किंवा काही असेल, फेक न्यूज असेल तर बिना व्हेरिफिकेशन व्हायरल करू नये. आता छोटंसं उदाहरण सांगतो, एखाद्या एरियामध्ये, बोईसरच्याच एखाद्या मिश्र वस्तीमध्ये एखादा मेसेज एखाद्या मुलाने टवाळक्या बसल्या बसल्या तयार केला की अमुक अमुक परिसरामध्ये अमुक अमुक हत्या झाली किंवा गोवंश हत्या झाली, तर बाकी लोकांनी त्याला व्हेरीफाय केल्याशिवाय समोर पाठवू नये. सोशल मीडियावर विनाकारण इकडे तिकडे व्हायरल करून त्याचा म्हणजे त्याच्यात काहीतरी गैरसमज, गैरप्रकार होऊन विनाकारण लोक जमा होऊन त्यातून कुठला काही नवीन प्रकार घडू नये. त्याला सर्वात चांगलं उत्तर काय की आपण काही कुठल्याही अफवा एकतर आली तर पसरवू नये, जशी तुमच्यापर्यंत पोहोचली तशी इमिजिएटली पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचवणे. तर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज असतील, SDPO असतील किंवा अजून कोणी तुमच्या संपर्कातले असतील त्यांच्यापर्यंत आपण हा मेसेज पोहोचवावा, जेणेकरून आम्ही जाऊन तिथे व्हेरीफाय करू. मी तुम्हाला विश्वास देतो की मी एकदम प्रॉम्प्ट ॲक्शन घेऊ आम्ही त्या कुठल्या तशा काही घटना असतील तर. दुसरी गोष्ट, सण साजरा करत असताना जी काही इतर जे काही ज्या प्राण्यांची कुर्बानी देणे कायद्याने अलाउड आहे अशा प्राण्यांची कुर्बानी देत असताना कुर्बानी झाल्यानंतरचे जे काही अवशेष असतील ते अवशेष व्यवस्थितपणे त्याची विल्हेवाट लावणे ही तितकंच चांगली जबाबदारी आहे. आणि विल्हेवाट लावत असताना चांगल्या प्रकारे काही बाकी कुत्रे, बाकी जनावर त्याला उकरून परत बाहेर काढणार नाही याचीही दक्षता थोडक्यात जर घेतली गेली तर त्याचा परत नंतर कुठे जाऊन त्या अवशेष वरती कोणीतरी आणले, कुत्र्यांनी वरती उकरले, ते येऊन कुठेतरी नंतर रस्त्यावर पडले आणि त्याच्यातून परत काही वाद निर्माण झाला, तर ते पण थोडं समजून घ्यायचं की कोणी जाणीवपूर्वक केले, कुत्र्यांनी केले, त्यामुळे शहानिशा झाल्याशिवाय कुठली काही कारवाई न करता, कुठली अफवा न पसरवता कसं याच्यामध्ये आपल्या सर्वांना एक शांततेने मिळून जुळून हा सण कसा पार पाडता येईल हे सर्वांनी बघायचं आहे, अशी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. हे झालं आता जनरल बोलणं, पण पालघरच्या बाबतीत स्पेसिफिक बोलायचं झालं तर पालघरचा मागचा शेवटचा गुन्हा झालाय तो 2019ला झालेला आहे. तर याच्यावरून असं दिसतंय की मागच्या 6 वर्षामध्ये पालघरमध्ये एकही बकरी ईद सणानिमित्त कुठला काही असा गालबोट लागलेला नाही त्या सणाला. तर माझं तुम्हाला सर्वांना तीच विनंती राहील कळकळीची की असेच सलोख्याची किंवा एक चांगल्या भावनेने आपण आतापर्यंत जी ईद साजरी करत आलेला आहात, अशीच आपण सर्वांनी ईद साजरी करावी आणि आम्हाला पोलिसांना ही कुठलाही गालबोट न लावता हा सण पार पाडण्यासाठी मदत करावी. पुन्हा एकदा आगामी येणाऱ्या ईद अनुषंगाने मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांकडून हे जे काही कायदे आहेत, ज्या कायद्याचं पालन करण्याची जबाबदारी आमच्यावर आहे आणि आपली पण एकत्रित जबाबदारी, ते कायद्याचं पालन करण्यासाठी आपण आम्हाला सर्वांना मदत करावी हे मी सर्वांकडून अपेक्षा करतो आणि थांबतो.